वीस लाखात मिळालं दोन कोटींचं घर. स्वस्त डीलमुळं व्यक्तीला आनंद, पण मध्यरात्री सुरू झाला खरा खेळ. जगातील प्रत्येक व्यक्तीला आपलं स्वतःचं आणि हक्काचं घर खरेदी करण्याचं स्वप्न असतं. त्यासाठी आयुष्यभराची बचत खर्च करतो. आजच्या काळात मालमत्तेच्या किमती खूप वाढल्यात आणि अशाच परिस्थितीत घर घेणं म्हणजे चांगली रक्कम गुंतवणं. पण सोशल मीडियावर एका व्यक्तीनं दोन कोटी रुपयांचं घर केवळ वीस लाख रुपयांना विकत घेतल्याची चर्चा सुरू झाली. त्याला इतकी चांगली डील कशी मिळाली असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या व्यक्तीनं त्याच्या नवीन घराचा रात्रीचा व्हिडिओ लोकांसोबत शेअर केला. रात्र होताच त्याच्या घरामध्ये विचित्र घटना घडू लागतात हे त्यानं लोकांना दाखवून दिलं. त्याच्या घरामध्ये आपोआप इस्त्री सुरू होते, दिवे आणि पंखे आपोआप चालू होतात. यानंतर त्या व्यक्तीनं सांगितलं की कदाचित याच कारणानं डीलरनं त्याला दोन कोटी रुपयांचं घर फक्त वीस लाख रुपयांमध्ये दिलं. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं आपल्या घराच्या खोलीत घडणाऱ्या विचित्र घटना लोकांना दाखवल्या. त्याच्या घरातील इस्त्री आपोआप चालू झाली, खुर्च्या स्वतःच सरकू लागल्या, याशिवाय पंखे आणि दिवेही आपोआप चालू बंद होऊ लागले. त्या व्यक्तीनं दावा केला की त्याच्या घराला भूतानं पछाडलं होतं, याच कारणानं घर मालकानं घर त्याला स्वस्तात विकलं. हा व्हिडिओ शेअर होताच तो व्हायरल झाला. मात्र अनेकांनी हा व्हिडिओ खोटा असल्याचं देखील म्हटलं. हा बनावट असल्याचा लोकांनी दावा केला, कारण अशा घटना खऱ्या आयुष्यात घडणं शक्य नाही.